वांगे का बरी?
वांगेवाले तीन वाले वेगळी का?
मांडा शंभर.
चला, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर. बस याला का बस ये. बट्टी आज कसं काय? उद्या शनिवार. एकशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये.
एकशे आणि एकावन्न मांडा.
चाललं एकशे एकावन्न म्हणजे एकशे एकावन्न.
तर तीन कर मला, तीन मला तीन करा.
एक एक दोन एस मार्का.
चला पुढं.
शंभर,
एवढा मला एवढा शंभर रुपये, शंभर. एकशे एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे, दोनशे.
पंचावन्न, सत्तर, दोनशे.
चालला.
हलका आहे हो मांडा.
नाही नाही, बरं आहे का? नाही, एवढे काही पडले लगेच.
हॅलो.
चला, दोनशे काय करू?
आहे ना, भारी आहेत ना पुढं.
दोनशे दहा रुपये इकडं.
हॅलो.
दोनशे दहाला चालला. एवढा चालला हो योग्य मामा.
अकरा करा, अकरा, अकरा,
दोनशे दहा रुपये. अकरा, दोनशे अकरा, बारा, पंधरा, एकवीस, पंचवीस, पंचवीस चाललं.
पंधरा, पंचवीस.
दोनशे पंचवीस. मामा देऊ का? दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये मग संदीप.
पहिला डाग आहे ना. मांडा दोनशे पंचवीस.
काय मिरची? अरे मिरची तर बघायला नाही सध्या मिरची.
मिरचीची आग झाली.
चारशे अकरा,
पाचशे
कुठून या हो? कुठून येईल तिकडून.
पाचशे, पाचशे, पाचशे अकरा, पाचशे एकावन्न मामा,
एकावन्न,
माल बघा बरं का.
पाचशे एकावन्न, पाचशे साठ, बघून घ्या माल.
बावन्न, एकसष्ट,
पाचशे एकसष्ट, पाचशे एकसष्ट रुपये, पाचशे एकसष्ट, पाचशे एकसष्ट, पासष्ट. इकडे काय मामा? पाचशे पासष्ट, साठ, पाचशे पासष्ट आहे मामा.
साठ, सत्तर,
सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, सहाशे अकरा, एकवीस, बोला, पंचवीस, तीस, काय करू?
ऐंशी, सहाशे एकवीस, तीस,
सहाशे तीस, छत्तीस, एकावन्न.
एकावन्न,
चला, सहाशे एकावन्न मिरची चालली आहे. काय आहे का? काय डोक्यात काय विचार नाही?
ओके.
सहाशे एक्कावन्न रुपये मांडतो रुपये, तीनशे रुपये, तीनशे, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे पंधरा, एक्कावन्न मारे, एक्कावन्न.
पंधरा,
एस टी. चला, दुधी वाला दुधी आहे. एक तीन मार्का, एक के बी, एक संदीप. एकशे एक्कावन्न रुपये मारले, एकशे एक्कावन्न. चला बोला, हा एवढा भारी आहे बरं का. चार वाला आहे फक्त, चार वाला. दोनशे अकरा नाही, दोनशे एक्कावन्न, दोनशे बावन्न, पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे सत्तर, हे तीनशे मारले, तीनशे.
दोनशे एकावन्न.
चला, काळावाल वाला, काळावाल, काळावाल वाला, काळावाल, काळावाल, काळावाल वाला. तीनशे, साडेतीनशे, चारशे, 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 चारशे एक, अकरा, एकवीस, एकावन्न दिलं काल. पाचशे एकावन्न रुपये मारले. दोनशे, दोनशे एकावन्न, चारशे, डायरेक्ट इकडे चारशे.
ओ चारशे रुपये.
चला पुढे.
पाचशे, पाचशे अकरा, एकावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहाशे अकरा, अकरा, पंधरा,
अकरा, एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, सहाशे, पंधरा, हो.
पंचवीस, तीस, तीस, चाळीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, सहाशे एकावन्न रुपये बाबा टमाटर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.